नमस्कार. राज्यभरातील शाळांमध्ये शिक्षकासह इतरही विविध पदे सध्या रिक्त आहेत. या संदर्भात गठीत केलेल्या समितीने नुकताच शासनाकडे अहवाल सादर केलाय. समितीच्या अहवालानुसार आरक्षणाचा विषय निकाली काढण्यात येणार असल्याचे लवकरच भरती प्रक्रिया सुरू होईल. तातडीने रिक्त पदे सुद्धा भरली जाणार असल्याची माहिती मिळते. आरक्षणानुसार भरतीत क्रीडा, कला तसेच इतरही विषयाच्या शिक्षकाला प्राधान्य देण्यात येईल अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. चंद्रपूर जिल्ह्यात परिषद शिक्षण विभागाच्या गुरुवारी आयोजित आढावा बैठकीमध्ये ते बोलत होते. शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी ग्रामस्तरावरील शाळांना भेटी द्याव्यात, त्यामुळे स्थानिक स्तरावर छोट्या छोट्या अडीअडचणींची माहिती होते व प्रश्न सहजासहजी सुटण्यास मदत होते. शाळांना अधिकाधिक निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर स्थानिक स्तरावर सी एस आर फंड, खनिज विकास निधी व इतर स्रोतातूनही निधी उपलब्ध होऊ शकतो. इयत्ता चौथी आणि सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा पुन्हा सुरू करण्याचे नियोजन आहे असं सुद्धा मंत्री दादा भुसे यांनी म्हटलंय.